अरे बाबांनो, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही आम्ही समजून घेतला नाही, महात्मा ज्योतिबा फुल्यांना तुम्ही आम्ही समजून घेतला नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाळासाहेब संसदेमध्ये बाळासाहेब बाबासाहेबांना प्रश्न विचारला गेला, तत्कालीन आपल्या नेतृत्वाकडून प्रश्न विचारला गेला, बाबासाहेब तुम्ही एस सीला आरक्षण दिलं आम्ही समजू शकतो, तुम्ही एस टीला आरक्षण दिलं तेही आम्ही समजू शकतो, पण तुम्ही या भारतीय समाज व्यवस्थेमधल्या ओबीसीला का आरक्षण देताय? त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामधल्या नेतृत्वाला म्हणाले, गावगाड्यामध्ये दलित राहतोय, गावगाड्यामध्ये अस्पृश्यता मानली गेलेली लोक राहत आहेत, पण डोंगराच्या वाडीला माझा बेडर बेडर रामोशी राहतोय, धनगराचा मेंढपाळ राहतोय, गावगाड्यामधला कारू नारू बारा बलुतेदार अठरा आलुतेदार राहतायत, त्यांना सुद्धा मला शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं आहे, माणूस म्हणून जगवायचं आहे, मानवता म्हणून त्यांना न्याय द्यायचा आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही आम्ही समजू शकलो नाही. मंडळी.